कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी अकोट येथे पोलिसांनी रूट मार्च काढला होता. अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा अकोट उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मित्तल यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोट शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल माळवे आणि एपीआय अभिषेक अंधारे, डीपी प्रमुख तथा पोलीस उपनिरीक्षक अख्तर शेख, पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे यांनी अकोट शहरात कायदा सुव्यवस्था आणि शांतता अबाधित राहण्याकरिता नंदीपेठ येथून अकोट शहराच्या प्रत्येक भागात रूटमार्च काढत नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. तसेच खोट्या अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नये, आक्षेपार्ह पोस्ट, मेसेज सोशल मीडियावर टाकू नये, नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. तसेच रात्रीच्या वेळी कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आवाहन अकोट शहर पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय.
पोलीस स्टेशन अकोट शहरतर्फे अकोटवासियांना आवाहन करण्यात येते की दोन दिवसापूर्वी आपल्या अकोट शहर परिसरामध्ये जी समाजकंटकांतर्फे दुर्दैवी घटना झालेली आहे, त्या अनुषंगाने पोलीस त्याबाबत कायदेशीर कार्यवाही करत आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर सुद्धा कोणीही कुठल्याही अफवा पसरू नये, अन्यथा पोलीस स्टेशन अकोट शहरतर्फे कठोर व कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. शहरामध्ये सर्वीकडे शांतता आहे.
प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.